नमस्कार, मनसंवाद या पॉडकास्टमध्ये मी संजय भुसकुटे आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. राजकारण म्हटलं की निवडणुका आल्या आणि निवडणुका म्हटल्यानंतर जो जो जीता वही सिकंदर अशी म्हणण्याची पद्धत आहे. पण तरी देखील प्रत्येक निवडणुकांमध्ये त्या ठिकाणी असणारी व्यक्तिमत्व, त्या ठिकाणची नेते मंडळी एक काहीतरी विचार घेऊन, एक काहीतरी संदेश घेऊन त्यामध्ये काम करत असतात आणि आपल्याला जास्तीत जास्त पद्धतीने लोकांपर्यंत कसं पोहोचता येईल आणि अर्थातच त्याचं विजयामध्ये कसं रूपांतर करता येईल याच्याकरता ही मंडळी काम करत करत असतात. आणि त्याकरताच आज मनसंवाद, मनसंवादचा उद्देश की त्यांच्या मनातल्या भावना तुमच्यापर्यंत पोहोचवण्याकरता आम्ही या पॉडकास्टमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आणि आपल्याबरोबर अशी असामी आहे की जेवळ केवळ सरपंच पदापासून सुरू झालेला प्रवास आज राज्यामध्ये एक कॅबिनेट मिनिस्टरपर्यंत आणि ते सुद्धा मदत आणि पुनर्वसन अशा खात्याचे माननीय मंत्री महोदय जे उत्तर महाराष्ट्रात येतात, माननीय anil patil साहेबांच्या या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. साहेब, आपल्याला नेहमी असा प्रश्न पडतो की जेव्हा आपण उंच उंच शिखरं गाठत असतो, एका ठिकाणी एका पोझिशनवर जातो आणि जेव्हा आपण एकटे असतो वैयक्तिक स्वरूपामध्ये आणि सिंहावलोकन करत असतो तेव्हा आपल्याला आठवण येतात जेव्हा आपण सरपंच पदाची पहिली निवडणूक लढवली असेल आणि त्या लोकसभेकरता वेगवेगळ्या माध्यमातून आपण इथे काम करतोय, मोठी भूमिका बजावतोय. सिंहावलोकन केल्यानंतर काय वाटतं, एक माणूस म्हणून जो बदल होतोय, राजकीय पक्षामध्ये एक नेतृत्व म्हणून आलं आणि सर्वसामान्य सरपंच आज राज्याचा कॅबिनेट मंत्री म्हणून या महत्त्वाची भूमिका बजावतोय, काय सांगता येईल?
ही सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गेल्या तीस वर्षाची हे तीस वर्ष गेले कसे हे आम्हाला कळलं नाही. राजकीय जीवनाला ज्यावेळी सुरुवात झाली त्यावेळी एक साधी प्लास्टिकची थैली हातामध्ये घ्यायची, गाव पातळीवरची गावातल्या लोकांची समस्या घेऊन तालुक्याच्या स्तरावरती यायचं.
जी
मग कृषी विभाग असेल, महसूल विभाग असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल, जी जी कार्यकर्त्यांची कामं असतील किंवा ग्रामस्थांची कामं असतील ती घेऊन आपण सुरुवातीच्या काळामध्ये तालुक्याच्या स्तरावरती प्रत्येकाचे फॉर्म भरून घेणं, त्याला फायदा कसा मिळेल याचा प्रयत्न करणं, हा राजकीय क्षेत्राचा भाग न समजता आपण समाजसेवा करतो अशी सुरुवात ज्यावेळी होते त्यावेळी ग्रामपंचायतीकडे आपण कुठेतरी वळायला लागतो.
जी हम्म
मग ग्रामपंचायतीची निवडणूक असेल, त्याच्यानंतर विविध कार्यकारी सोसायटीची निवडणूक असेल, मग टप्प्याटप्प्याने पुढे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये संधी प्राप्त करतो, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका आणि मग विधानसभा.
हम्म जी
आज मला सांगताना ह्या गोष्टीचा आनंद वाटतो की राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादांनी एक सर्वसामान्य कुटुंबातल्या व्यक्तीला मंत्रिमंडळामध्ये काम करण्याची संधी ज्यावेळी उपलब्ध करून दिली त्यावेळेला रसातळामध्ये असलेले जे सर्वसामान्य लोक असतात त्यांना प्रॅक्टिकल जीवनामध्ये ज्या अडचणी येतात त्यांचे अनेक प्रश्न असतात पण ते मार्गी लागत नसतात, पण ते प्रश्न सोडवण्यासाठी आमच्यासारख्याला गेल्या तीस वर्षामध्ये जो अनुभव प्राप्त झाला त्याला न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून, निर्णय प्रक्रियेमध्ये कुठेतरी बदल होण्याच्या दृष्टिकोनातून आज सर्वसामान्य कुटुंबातला एक शेतकऱ्याच्या मुलाला
हम्म पण म्हणजे वर्तमानामध्ये असं एक उदाहरण आपल्या माध्यमातून आहे की जे तरुण आहेत, होतकरू आहेत, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणारे बुद्धिवंत आहेत, हे राजकारणापासून जर फटकारून राहत असतील तर आपलं एक असं उदाहरण आहे की ज्याला कुठे पॉलिटिकल लिगसी नसताना त्या माध्यमातून इथपर्यंत पोहोचलात. तर अशा सगळ्या लोकांना ज्यांना असं वाटतं, कारण विविध क्षेत्रातली लोकं राजकारणात हवीत, विविध क्षेत्रातली मंडळी या ठिकाणी असायला हवीत. निवडणूक आणि राजकारण हे काही क्षणापुरतं असतं, पण ज्या विकासाची वाटचाल करायची असते वेगळ्या क्षेत्रातली लोकं असतात आणि या अनुभवाच्या शिदोरीतून आपण पुढे येत आहे. या नवीन लोकांना, आपल्या नवीन मंडळींना किंवा एकूण जनसमुदायाला, तरुणांना आपण काय सांगू शकाल की याच्याकडे निवडणुका म्हणून फक्त न पाहता, राजकारण म्हणून न बघता विकासाच्या दृष्टिकोनातून पाहिलं पाहिजे, काय वाटतं?
हे मुळामध्ये राजकीय क्षेत्रात काम करत असताना इमोशनल वातावरण निर्मितीचा प्रकार फार मोठ्या प्रमाणावरती असतो.
जी
पण तरुण लोक, विद्यार्थी असतील, तरुण पोरं असतील, तरुण विद्यार्थिनी असतील, मुली असतील किंवा समाजाचा कुठलाही घटक असेल, त्यांनी इमोशनल दृष्टिकोनातून न बघता आपण विकासात्मक दृष्टिकोन, पुढच्या आपल्या पाच पिढ्या येणाऱ्या, आपला स्वतःचा विचार न करता आपल्या पुढच्या पाच पिढ्या, आपल्या पुढच्या दहा पिढ्या याचा ट्रॅक कोणत्या पक्षाच्या माध्यमातून, कोणत्या सत्तेच्या माध्यमातून भविष्यात जाऊ शकतो हा प्रामुख्याने विचार केला पाहिजे.
जी हम्म. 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 हम्म.
आत्ता राजकीय परिस्थिती अशी असते की केवळ फक्त भावनात्मक कुठेतरी वक्तव्य करायचे आणि त्या दृष्टिकोनातून आपली संधी साधूपणा करत असतात.
जी जी
पण विजन काय आहे, महाराष्ट्र कसा असला पाहिजे, देश कसा असला पाहिजे, माझा जिल्हा कसा असला पाहिजे, माझा तालुका कसा असला पाहिजे आणि त्या तालुक्यापासून तर राष्ट्रापर्यंत ज्याच्याकडे विजन असेल अशाच पार्टीकडे किंवा पक्षाकडेच आपण बघितलं पाहिजे.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म. हम्म. मग ते विजन ते विजन असणारं आपलं एक नेतृत्व म्हणजे अजितदादांचं, की एक वक्तशीरपणा, शिस्तबद्धपणा, सकाळी साडेसहा वाजल्यापासून ते रात्री अकरा वाजेपर्यंत वेळेबरहुकूम प्रत्येक गोष्ट करणं, सडेतोड उत्तरं त्या ठिकाणी देणं, काय स्वभावातलं भावतं दादांच्याकडे गेल्यानंतर?
आस नाही, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सकाळची वेळ ज्याला पाळता आली आयुष्यामध्ये, सकाळी सहा वाजेपासून तर नऊ वाजेपर्यंत ज्या व्यक्तीला त्या वेळेचा उपयोग करता येतो तो माणसामध्ये तो माणूस त्याच्या आयुष्यामध्ये सर्वोत्कृष्ट प्रगती करू शकतो.
जी
आणि ते जितं जागतं उदाहरण म्हणजे अजितदादा आहे.
जी
एक तर सकाळी लवकर उठून जास्तीत जास्त कार्यकर्त्यांना, नेत्यांना किंवा आम जनतेला जास्तीत जास्त संवाद करायचा, त्यांचे आलेले प्रश्न ऐकायचे आणि परत प्रशासकीय कामकाज दहा वाजेपासून सुरू होतं तर प्रशासकीय कामाकरताही वेळ द्यायचा, पक्षाकरताही वेळ द्यायचा.
हम्म. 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 हम्म.
या पद्धतीने जो व्यक्ती समोर येत असेल, काम होत असेल तर होय सांगतील, आणि जर का नाही नसेल होत तर तोंडावर सांगतील की हे काम काय होणार नाही.
हम्म. हम्म. हो, म्हणजे पोटात एक आणि उठात एक असं त्यांचं काही नसतं.
असला काही प्रकार नाही. पोटात एक आणि ओटा एक हे अजितदादांच्या स्वभावातच नाही आहे.
हम्म. हम्म.
जे होणार असेल त्याचं काम करून दाखवतील आणि जे बोलतील ते करूनही दाखवतील.
हम्म. कारण बहुतांशी राजकारणी लोकांचा पूर्वीपासूनचा, आम्ही पत्रकार असल्यापासूनचा अनुभव की बोलताना सगळ्यांना आनंद वाटेल असं बोललं जातं की ठीक आहे, होईल, बघूया, करूया, पण त्यांच्याकडे मला वाटतं असं काही नसतं ना.
एक त्यांचं स्पष्टोक्ती जी आहे, स्पष्टपणाने आपली भूमिका जी मांडतात ती लोकांना आवडते आणि म्हणूनच अजितदादा हे एक पर्व आपल्याला महाराष्ट्रामध्ये नवीन आपल्याला बघायला मिळतंय आणि येणाऱ्या काळामध्ये मोठा इम्पॅक्ट करून जाणारं ते पर्व असणार
हम्म. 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 एका विकासाच्या वेगळ्या वाटचालीत आता महायुतीच्या माध्यमातून आपण सारी मंडळी काम करताय आणि ज्या भारतीय भारताचं एक विकासाचं स्वप्न घेऊन सगळी मंडळी काम करत असताना या वेगळ्या वाट्याचा प्रवास करताना अजितदादांचं नेतृत्व आणि आपल्या सगळ्या सगळ्या मंत्री महोदय, कार्यकर्त्यांची त्यांच्यावर असणारी भिस्त आणि आपलं एकूण काम करण्याची पद्धत यात काय सांगता येईल तुम्हाला?
आहे. मुळामध्ये अजितदादांनी विकासाची वाट यापूर्वीच कधीतरी धरलेली.
हम्म.
एक विकासाचं विजन असलेला विजन असलेला नेतृत्व हे राष्ट्रवादीला मिळणं, आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला असा नेता मिळणं हे आमचं स्वतःचं भाग्य आहे.
हम्म. जी.
विकसित भारत किंवा विकसित राष्ट्र हे जसं केंद्राच्या या निवडणुकीमध्ये केंद्रीय स्थानापासून जे विकसित भारत झाला पाहिजे, विकसित राष्ट्र असला पाहिजे, तर राष्ट्रासाठी राष्ट्रवादी ही भूमिका आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने घेतलेली आहे.
हम्म. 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 अच्छा. हम्म. हम्म.
राष्ट्र सक्षम झालं पाहिजे, राज्य सक्षम झालं पाहिजे आणि राज्यातला प्रत्येक व्यक्ती समाधानी रा झाला पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
मग त्याच्यासाठी अनेक गोष्ट असेल. समजा जर का विकसित भारत आपल्यासमोर असेल आणि राष्ट्रासाठी राष्ट्रवादी जर का असेल तर मग आपल्या राष्ट्राचं इन्फ्रास्ट्रक्चर कसं असलं पाहिजे, आपलं महिला धोरण कसं असलं पाहिजे, तरुणांसाठी आपल्याला रोजगार निर्मिती कशी करता येऊ शकते, या अनेक गोष्टी असतात.
हम्म. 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 हम्म.
जातीय समीकरण, प्रादेशिक सम समतोल, जातीय समीकरण, जातीय सम सलोखा हा अबाधित कसा राहू शकतो, या दृष्टिकोनातून आज अजितदादा आणि त्यांच्याबरोबर असलेली सगळी टीम कार्यकर्त्यांची आज तरी त्या मार्गाने पुढे जाताना आनंद वाटतोय.
हम्म. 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 प्रत्येक विषयातला सखोल अभ्यास आणि अजितदादांनी कुठल्या कार्यक्रमात असताना प्रत्येक शब्द आणि शब्द वाचन करून त्या ठिकाणी ते भाष्य करतात. कधी असं पाहिलं नाही की बिना अभ्यासाने त्यांनी कुठलं भाष्य केलेलं आहे आणि कुठल्याही गोष्टी ते सखोल करतात आणि त्याचा पाठपुरावा करतात. हा वेगळेपणा खरंच त्यांचा आहे का, का आम्हाला असं काही वाचनात नाही मिळाला? खरं काय सांगता येईल?
नाही नाही तसं बघायला गेलं तर मुळातच त्यांना असलेला अनुभव, निर्णय क्षमता, आणि योग्य वेळी योग्य घेतलेला डिसिजन ही त्यांची खासियत आहे.
हम्म. हम्म. हं. हं.
त्यांच्यामध्ये असलेली निर्णय क्षमता, निर्णय एकदा घेतला तर त्याचा पाठपुरावा करणं, एखाद्याला शब्द दिला तर तो योग्य पद्धतीने पाळणं, हे त्यांच्या स्वभावातलं मूळ गमक असल्यामुळे आज त्यांचं नेतृत्व आणि महाराष्ट्रातल्या इतर नेतृत्वापेक्षा जे वेगळं नेतृत्व, महाराष्ट्रात अनेक नेतृत्व आपण बघितलेले असतील, पण Ajit pawar हे एक असं नेतृत्व आहे की त्याच्याकडे महाराष्ट्रात नाही देशातला नागरिकसुद्धा कटाक्षाने बघत असतो, त्यांच्यामध्ये असलेली निर्णय क्षमता.
हो. हं. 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 अशा व्यक्तिमत्वामुळे आपल्या व्यक्तिमत्वात काही बदल होतात. आपल्याला काय चुणूक जाणवली की आप तुमच्या लक्षात असं आलं की त्यांच्याबरोबर आल्यानंतर माझ्या कामकाजात, माझ्या व्यक्तिमत्वात, माझ्या बोलण्यात, माझ्या असणाऱ्या एकूण निर्णय क्षमतेत काय बदल झाले?
नाही, मुळामध्ये आम्हाला जो काही नेत्यांचा अनुभव येत होता तो सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे विश्वासार्हता.
हं.
जनतेचा विश्वास आपल्यावर असला पाहिजे.
हं.
एखाद्या राष्ट्रीय नेत्याचा विचार जर का आपण कोणताही ठेवला, मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये ज्या दिवसापासून काम करतो त्यावेळी विश्वासार्हता ही सगळ्यात महत्त्वाची असते.
हं. हं. हं, हं.
आणि नेत्यांच्या बाबतीमध्ये सर्वात मोठा दुर्गुण दुर्गुण असतो की पाठीत खंजीर खुपसणे हा प्रकार राजकारणामध्ये होतो असा माझा गैरसमज होता.
हं. हं. बरं.
पण अजितदादांच्या नेतृत्वाखाली आल्यानंतर किंवा त्यांच्यासोबत काम करताना कुणाच्याही पाठीत खंजीर खुपसायचा नाही, विश्वासघात करायचा नाही किंवा विश्वासार्हता ही जनतेमध्ये आपण टिकून ठेवली पाहिजे, ही भूमिका खऱ्या अर्थाने आम्हाला मार्गदर्शक ठरताना दिसते.
हं. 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 वर्तमानामध्ये साहेब असणारी जी पिढी आहे, तरुण जे मतदार आहेत, आपण बोलतोय मोठ्या संख्येने नवीन तरुण मतदार पण यावर्षी पहिल्यांदा मतदान करतायत. या सगळ्या लोकांसमोर राजकीय पक्षांची एकमेकांकडे असलेली चिखलफेक याला ते फारसं महत्त्व देत नाहीत. कोण विकासाचे मुद्दे घेतो, कोण हे राष्ट्र निर्माण करण्यासाठी काम करतं, कोण राज्य पुढे नेण्यासाठी काम करतं, याला फारसं महत्त्व नवीन पिढी देते असं वाटतं का? का अजूनही राजकीय प-, पगडाच आहे आणि त्याच्या माध्यमातून निवडणूक लढवल्या जातात?
मला मी याच्या आधीच आपल्याला बोललो की तरुण पिढीने किमान हे बघितलं पाहिजे की आपली पिढी आणि आपल्या पालक आणि पाल्य ह्या दोन गोष्टी असतात.
हं. हं.
त्याच्यामध्ये पालकांनी हा विचार केला पाहिजे की आपली पिढी केवळ फक्त आश्वासनांच्या खैरातीवर गे निघून गेलेली आहे.
हं, हं, हं.
तीच आश्वासनांची खैरात आपल्या पाल्यांना जर का प्राप्त झाली तर मग त्या पिढीचं काय होईल.
हं. हं.
आणि जी तरुण पिढी आहे त्यांनी आता राजकारणाकडे बघताना किंवा आपण आपल्या देशामध्ये जी राजनीती चाललेली त्या राजनीतीकडे ह्याच अँगलने बघितलं पाहिजे की आपली पिढी आणि आपल्या नंतरच्या पुढच्या पन्नास येणाऱ्या पिढ्या यांना कोण सुरक्षित ठेवू शकतं, राज्याचा विकास कोण करू शकतो, राष्ट्रा राज्यात राष्ट्राचा दर्जा कोण वाढवू शकतं, राज्याचा आणि राष्ट्राचा दर्जा वाढवणारा ज्या नेतृत्वामध्ये क्षमता असेल त्या नेतृत्वाच्या पाठीमागे जे अभ्यासक आहेत किंवा तरुण पिढी आहेत, जे आता सुशिक्षित आहेत, अशा तरुणांनी निदान त्या दृष्टिकोनातून त्या नेत्याकडे बघितलं पाहिजे.
हं. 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 उत्तर महाराष्ट्रामध्ये महायुतीचा समन्वय खूप चांगल्या पद्धतीचा आहे का एकूणच?
महायुतीचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावरती ज्यावेळेला माननीय अजितदादांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये युतीच्या प्रत्येक उमेदवाराला निवडून आणलं पाहिजे, त्या दृष्टिकोनातून जळगाव असेल, रावेर असेल, धुळे असेल किंवा नंदुरबार असेल, या चार लोकसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांचे मेळावे घेऊन, बैठका घेऊन भारतीय जनता पार्टीचे जरी त्या ठिकाणी उमेदवार असले महायुतीतले, तरीसुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता हा महायुतीच्या उमेदवाराला निवडून येण्याकरता त्यांनी काम सुरू केलेलं आहे.
हं. हं. नंदुरबार असेल. हं. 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 नाही तर बऱ्याच वेळा असं असतं त्या फलकांवर आमचे फोटो नाहीत, ते टाकायला पाहिजेत, अशा छोट्या मोठ्या गोष्टी आता फारशा त्याला महत्त्व येणार नाही.
मुळात मुळात कोणाचा फोटो टाकला तर तो मोठा होतो आणि कोणाचा फोटो काढून टाकला तरी सुद्धा तो लहान होत असतो.
लहान होत नाही.
आपल्या कर्तृत्वानेच आपली रेष वाढवायची असते.
हं.
दुसऱ्याने कोणीतरी आपली रेष वाढवायची आणि त्याचा का त्याचा आधार घेऊन आपण वाढण्याचे स्वप्न बघायची, ही काही करण्याची आवश्यकता नाही.
हं.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रत्येक लोकसभा मतदारसंघात किमान दोन लाख मतं आहेत, किमान दोन लाख, आणि त्या दोन लाख मतांचा महायुतीच्या उमेदवाराला, मी किमान शब्द वापरलेला आहे, कुठे चार लाखही असतील, पण किमान दोन लाख मतं एका लोकसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मानणारे, अजितदादांना मानणारे असे मतदार आहेत.
हं. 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 हो, हो. हं. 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 हं.
त्या मतदारांचा कार्यकर्त्यांच्या मेहनतीमुळे बूथ रचनेच्या माध्यमातून मतदानाच्या पेटीपर्यंत कसा पोचवायचं असा एक प्रयत्न आमचा सगळ्यांचा चालला आहे.
हं. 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 हं.
आणि महायुतीच्या उमेदवाराला आमचे हे जे काही, जरी आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा त्या ठिकाणी उमेदवार नसला तरीसुद्धा महायुतीचा उमेदवार हा आमच्या मतांवरती त्या ठिकाणी निवडून आला पाहिजे.
हं.
आमचे तेवढे प्रयत्न सुरू आहेत आणि त्या पद्धतीने आमची कोशिशसुद्धा आहे.
महायुतीचा उमेदवार निवडून आला पाहिजे याकरता सगळेजण खूप कसोशीनं काम करतायत आणि anil patil साहेब देखील आता मनसंवादमधनं त्यांची भूमिका अतिशय मोकळेपणाने मांडलीत. तरी देखील जाता जाता काय सांगावं असं वाटतं एकूण तुम्हाला अजूनही की या सगळ्या निवडणुकांकडे लोकांनी कसं पाहणं, त्यापेक्षा आपण जो प्रचार करणार आहात तो कोणत्या प्रमुख मुद्द्यांसमोर असेल आणि त्याकडे लोकांनी कशा पद्धतीने आकर्षित होऊन विश्वास ठेवून त्या ठिकाणी आपल्याकडे विजयाच्या पारड्यामध्ये आपली मतं टाकावीत?
आणि या दोन्ही तिन्ही गोष्टी सर्वात महत्त्वाच्या असतात. ही राष्ट्राची निवडणूक आहे, राज्याची निवडणूक, आणि राष्ट्राच्या निवडणुकीमध्ये आंतरराष्ट्रीय स्तरावरती
जी.
ज्या व्यक्तीकडनं या निवडणुकीच्या माध्यमातून किंवा सत्तेच्या माध्यमातून आपल्या देशाचा दर्जा उंचावू शकतो, आपल्या देशाचा दर्जा उंचवल्यानंतर देशाअंतर्गत जे जे आपल्याला करता येणं शक्य असेल ते इन्फ्रास्ट्रक्चरच्या माध्यमातून किंवा अन्य कुठल्या विकासाच्या माध्यमातून एक ब्रॉड व्ह्यू ठेवून जी सत्ता या ठिकाणी काबीज झाल्यानंतर किंवा सत्ता झा निर्माण झाल्यानंतर आपल्याला आपल्या संरक्षणाच्या दृष्टिकोनातून, आपल्या राज्याच्या दृष्टिकोनातून, तालुक्याच्या दृष्टिकोनातून जो पक्ष किंवा जी सत्ता आपल्याला उपयोगी ठरेल त्याच सत्तेच्या मागे आपण सर्वांनी उभं राहिलं पाहिजे. केवळ फक्त भावना, सहानुभूती अशा प्रकारचं राजकारण करून आपली पोळी शेकण्याचं काम जर का कोणी करत असेल तर त्याच्यावरती आपलं पोट भरत नसतं. आपलं पोट भरतं ते केवळ फक्त विकासाचा दृष्टिकोन असलेला व्यक्ती विकसनशील देशातून विकास विकसित देश करण्याच्या दृष्टिकोनातून, विकसनशील राष्ट्र असलेल्यापासून तर विकसित राष्ट्र करण्याच्या दृष्टिकोनातून जी व्यक्ती प्रयत्न करते त्याच्याच पाठीमागे आपण राहिलं पाहिजे. आणि तोच एक संदेश माझ्यासारख्याला वाटतं की एक घरात बसलेला, एक शेती करणारा, मला जर का तुम्ही विचारलं की तुम्ही मंत्री झालात, पण मंत्री झाल्याबरोबर तुम्हाला या एका गोष्टीची कल्पना नसेल, माझी आई अजूनही एस टीने प्रवास करते.
हम्म. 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 क्या बात है.
मी ज्यावेळेला मंत्रिमंडळामध्ये मंत्रिपदाची शपथ घेतली त्यावेळी सुद्धा माझी आई शेतामध्ये निंदायचं काम करत होती, खुरपणं घेऊन त्या ठिकाणी निंदायचं काम करत होती.
हम्म. हम्म. हो. हम्म.
एक सर्वसामान्य कुटुंबातल्या व्यक्तीला ज्यावेळी ही संधी प्राप्त होत असेल त्यावेळेला याच्यामध्ये असं काही नसतं की राजकीय क्षेत्रात काम केल्यानंतर त्याला खूप मोठी राजकीय पार्श्वभूमी असली पाहिजे, पण एक सर्वसामान्य कुटुंबातल्या व्यक्तीला सुद्धा rashtravadi congress party हे स्थान देत असतं, काम करण्याची संधी देत असते.
हम्म. बरोबर.
म्हणून मला तरुणांना, वयस्कर जे असतील, वृद्ध जे असतील, वृद्धांच्या दृष्टिकोनाकडे दृष्टिकोनातून कोणती पार्टी लक्ष देऊ शकते, तरुणांच्या दृष्टिकोनातून कोणती पार्टी, आदिवासी भाग असेल, वाडा असेल, पाडा असेल, या सगळ्या गोष्टींकडे बारकाईने जी पक् जो पक्ष जो लक्ष देत असेल त्या पक्षाच्या मागे आपण सगळ्यांनी उभं राहावं. आणि त्यात महायुतीमध्ये तिन्ही असलेले घटक हे सक्षम आहेत, निर्णय घेण्याकरता सक्षम आहेत. म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये मला आत्मविश्वास आहे की महायुतीचे पंचेचाळीस प्लस इतके खासदार आपण देशाला देऊ शकतो महाराष्ट्रातून.
महायुतीचे पंचेचाळीसपेक्षा जास्त खासदार निवडून येऊ शकतात असा एक प्रचंड आत्मविश्वास आणि त्याच्या जोडीला मी जरी मंत्री असलो तरी माझी आई आजही एस टीने प्रवास करते आणि शेतामध्ये देखील काम करत असते. हा असणारा सर्वसामान्य माणसाला दिलासा देणारा आणि प्रत्यक्षात वास्तववादी जगणारा असा विचार आज anil patil साहेब आपण या ठिकाणी दिलात.
मनसंवाद या कार्यक्रमामध्ये आपण आलात, खूप मनमोकळ्या गप्पा आमच्याशी मारल्यात, कारण आपल्या मनामध्ये असणारी स्पंदनं ही लोकांपर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा वेगळा प्रयत्न आहे. त्याबद्दल मनपूर्वक आभार आणि आपल्याला खूप खूप शुभेच्छा.
Thank you.